नमस्कार मंडळी, चला तर पाहूया आषाढी एकादशी निमित्त खास उखाणे। Shubhamangal Savdhan. विठू उभा विटेवर, कटीवर दोन्ही हात, रखुमाई आहे सोबत, आयुष्यभराची साथ. जीवनाच्या वारीत सुखाचे गाणे गाते, रावांसोबत संसार समाधानाने करते. टाळेचा गजर मृदुंगाचा आवाज सुमधुर वाटतो मनाला. टाळेचा गजर मृदुंगाचा आवाज सुमधुर वाटतो मनाला. राणी संगे तुळस वाहतो रुक्मिणीसह विठ्ठलाला. चंद्रभागे तीरी विठ्ठल माझा राहतो, त्याच्या दर्शनाला जीव माझा आतुर होतो. त्याच्या चरणी माथा ठेवून जीवन झाले धन्य, राणी संगे विठ्ठल सेवा करून कमावतो मी पुण्य. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी संगे चालले मी पंढरपूरला. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी संगे चालले मी पंढरपूरला. पदर खोचून तयार झाले रावांचं नाव उखाण्यात घ्यायला. उखाणे आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशा सुंदर उखाण्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.